shri swami samarth. स्वामी भक्तांनो, स्वामी समर्थांची सेवा केली की घरात पैसा कसा येतो हा प्रश्न अनेक भक्तांच्या मनात असतो, हो की नाही? तर मग याचं उत्तर भक्तिभावाने आणि अजितदादांच्या अनुभवाने समजून घेऊया. सुरुवातीला मी तुम्हाला अजित दोडके या 36 वर्षीय दादांचा अनुभव सांगते. मग स्वामींची सेवा कशी करावी आणि ती सेवा केल्याने घरात पैसा कसा येतो, टिकतो ते सांगते. चला तर सुरुवात करूया. हा अनुभव आहे अजित दोडके या दादांचा. त्यांचं आयुष्य गरिबीनं आणि संकटांनी भरलेलं होतं, पण स्वामी समर्थांच्या कृपेने, व्यंकटेश स्तोत्राच्या शक्तीने आणि सततच्या सेवेनं त्यांचं आयुष्यच पलटलं. आज तो माणूस स्वतःच्या मेहनतीने आणि स्वामींच्या आशीर्वादाने कोट्यवधीचं घर उभं करतो. या अनुभवातून प्रत्येक स्वामी भक्ताला मिळेल नवी उमेद, एक नवा विश्वास. अजितदादा सांगतात, मी एकदम सामान्य घरात जन्मलो. घरात आई, वडील, 2 भाऊ आणि पैसा अगदीच कमी. वडील शेतमजूर, पावसावर अवलंबून शेती, कधी पिकलं तर काहीतरी मिळायचं. आईनं तोंडाला फाटकी साडी लावून दिवस काढले आणि आम्ही मुलं फक्त स्वप्न पाहायचो, जे पूर्ण होणार असं कधी वाटायचंच नाही. शिक्षण घेण्याची खूप इच्छा होती, पण कॉलेजमध्ये गेलो तेवढं शिकून थांबलो. नोकरी मिळेना, मग पोटासाठी भटकत राहिलो. एका रात्री खूप निराश होऊन मी मंदिरात बसलो. डोकं भारी झालेलं. तेव्हा मंदिरात एक वृद्ध बाबा आले आणि म्हणाले, बाळा, संकट प्रत्येकावर येतं, पण स्वामींच्या सेवेवर टिकून राहिलास ना तर आयुष्य नक्कीच बदलेल. त्यांनी मला व्यंकटेश स्तोत्र शिकायला सांगितलं. दररोज अभंगपणे 11 वेळा पठण कर आणि सकाळी 5 वाजता उठून स्वामींच्या चरणी बस. त्या दिवसापासून माझं आयुष्य खरंच बदलायला लागलं. मी एका छोट्या दुकानात मदतनीस म्हणून काम करत होतो. स्वामींचा जप, सेवा आणि सात्विक विचारांमुळे माझं काम सुरळीत होऊ लागलं. दुकानदाराने मला पार्टनर केलं. थोड्या दिवसातच मी स्वतःच्या मालाचा छोटा व्यवसाय सुरू केला, प्लास्टिक बॅग्स आणि स्टेशनरी वस्तूंचा. स्वामींच्या कृपेनं दिवसेंदिवस धंदा वाढायला लागला. सप्लाय वाढला, लोक कामावर ठेवले आणि बघता बघता लाखो रुपयांची उलाढाल सुरू झाली. मी स्वप्न पाहिलं होतं, आपलं स्वतःचं घर, तेही मोठं, आईवडिलांना सुखात ठेवण्यासाठी. मी ज्या जमिनीवर भाड्याने राहत होतो तिथेच मी पैसा गोळा करून जागा घेतली. स्वामींच्या फोटोसह प्रत्येक खोलीचा कोन पाहून वास्तूनुसार घर बांधलं. बांधकाम चालू असताना अनेक अडचणी आल्या, पैशांची तंगी, कामगारांचे प्रश्न. पण रोज सकाळी स्वामींचं व्यंकटेश स्तोत्र म्हणून मी कामाला सुरुवात करत होतो. अखेर 2 वर्षात मी संपूर्ण RCC घर 2 मजली कार पार्किंगसह उभं केलं. आज त्याची किंमत 1.2 कोटी रुपये आहे. पण माझ्यासाठी ते घर म्हणजे स्वामींचंच मंदिर आहे. स्वामी भक्तांनो, मी काहीच मागितलं नव्हतं, फक्त सेवा केली, श्रद्धा ठेवली आणि स्वामींनी सगळं दिलं. तुम्ही संकटात असाल, निराश असाल, काही समजत नसेल तर एकच करा, स्वामींच्या चरणी बसा, रोज व्यंकटेश स्तोत्र म्हणा आणि आयुष्य स्वामींवर सोडा.
स्वामी भक्तांनो, पैसा काय चमत्काररित्या आकाशातून पडत नाही, पण स्वामींच्या कृपेनं मन एकाग्र आणि शांत होतं. जेव्हा आपण नियमित सेवा करतो, व्यंकटेश स्तोत्र म्हणतो, ध्यान करतो, तेव्हा आपलं मन शांत होतं आणि शांत मनाने घेतलेले निर्णय जास्त अचूक आणि फायदेशीर ठरतात. त्यामुळं आर्थिक प्रगती होऊ लागते. स्वामी भक्तांनो, चला तर मग आता स्वामी समर्थांची सेवा कशी करावी याबद्दल मी तुम्हाला थोडी माहिती देते. रोज सकाळी किंवा संध्याकाळी शांत बसून एक वेळ किंवा शक्य असल्यास 11 वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणावे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर व्यंकटेश स्तोत्र संस्कृतमधून म्हणायला जमत नसेल तर मी मराठीतून सांगू शकते. हवं असेल तर कमेंट करून सांगा, मी पुढचा व्हिडिओ त्यावर नक्की करेल. कारण स्वामी समर्थांना भक्तिभाव कळतो, भाषा नव्हे. दिवसभर मनात किंवा काम करताना सुद्धा श्री swami samarth असा जप करत राहा. सकाळ संध्याकाळी 108 वेळा माळावरही नाम जप करू शकता. तुम्ही जे जे करताय म्हणजे शेती, नोकरी, व्यवसाय, ते सर्व काही स्वामींच्या चरणी अर्पण केलं आहे असं समजा. हे स्वामी, हे तुमचंच काम आहे, तुमच्या सेवेसाठी करत आहे असं मनात ठेवा. एखाद्या गरजू माणसाला, वृद्धाला किंवा भक्ताला मदत केली तरी ती स्वामी सेवाच ठरते. नम्रता आणि प्रेमाने वागा, कारण स्वामी प्रेमातच प्रकट होतात. रोज कमीत कमी 15 मिनिटं स्वामी समर्थांचे चमत्कार किंवा अनुभव ऐका किंवा सांगाव्यात. हेच ज्ञान इतरांना सांगणे म्हणजेही सेवा. स्वतःची आणि घरातली स्वच्छता ठेवा. जिथे स्वामींचं स्मरण होतं तिथे पावित्र्यता आवश्यक आहे. दररोज एक क्षण त्यांच्या पायाशी बसून आभार, क्षमायाचना आणि मार्गदर्शन मागा. कोणतीही अपेक्षा न ठेवता सेवा करा. स्वामींवर संपूर्ण विश्वास ठेवा. ते जे देतील तेच योग्य आहे असं मानणं हीच खरी भक्ती. संकट आलं तरी विचलित न होता सेवा सुरू ठेवा. ही स्वामींची परीक्षा असते. योग्य संधी स्वामी स्वतः देतात. स्वामींच्या कृपेने अनेक भक्तांना अचानक नवीन नोकऱ्या, क्लायंट्स, बिझनेस ऑर्डर, जमिनीतून पैसे, बँकेच्या अडचणी सोडवणं अशा संधी मिळतात, ज्या त्यांनी स्वप्नातही विचार केलेल्या नसतात. खूपदा आपल्याकडे जे आहे ते जातं, याचं कारण संकट असतं. पण जेव्हा आपण सेवेत असतो तेव्हा स्वामी संकट आपोआप टाळतात आणि पैसा टिकतो. सेवेमुळे पैसा कसदर होतो. स्वामी सेवा करताना मिळालेला पैसा फक्त संख्येने वाढत नाही, तर त्यामध्ये समाधान, समाधानातून शांती आणि शांतीतून वाढ होऊ लागते. पैसा मिळवण्यासाठी फक्त धावपळ नको, स्वामींवर विश्वास आणि सातत्याने सेवा हवी. सेवेमुळे मन शांत, निर्णय योग्य आणि संधी अनोख्या मार्गाने येतात. श्री स्वामी समर्थ स्वतः तुमचं रक्षण करतात आणि तुमच्या घरी लक्ष्मीचं आगमन करतात. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा आजचा अनुभव आणि स्वामी समर्थांची सेवा कशी करायची याबद्दलची माहिती कशी वाटली ती मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि पुन्हा भेटूया अशाच नव्या एका अनुभवासह. तोपर्यंत जय जय श्री स्वामी समर्थ.